आज आपल्या सर्व विद्यार्थ्याकरता, आमच्याकरता, किशोर सर करता, सर्वाकरता आनंदाची गोष्ट आहे, कौतुकाची गोष्ट आहे, अभिमानाची गोष्ट आहे, आपली मान उंचवणारी गोष्ट आहे. आज आपण काहीतरी खूप चांगलं काम केलं आणि आपण खूप काही चांगलं काम करत आहोत भरपूर दिवसापासून, याचं बक्षीस देणारी आज गोष्ट घडली. आज आपल्या पाठीवर थाप देणारी गोष्ट घडली. ज्यावेळेस आपल्यासाठी कोणीतरी कौतुक करतं, आपली मान उंचावते. ज्यावेळेस आपल्यासाठी कोणीतरी अभिनंदन करतं, आपलं कौतुक करतं, आपण आणखीन चांगलं काम करतो. आणि आणखीन चांगलं काम करण्यासाठी आज तुम्हाला एक प्रेरणादायी दिवस होता, खूप छान दिवस. मी अशी खात्री देतो की तुमच्या आयुष्यातील हा सर्वोत्तम दिवस असेल, तुमच्या आयुष्यातील हा खूप अभिमानाचा दिवस असेल. तुमच्या आयुष्यात मला नाही वाटत की असा दिवस आला असेल. आणि मी सुद्धा खात्री देतोय की माझ्या आयुष्यात, माझ्या क्लासमध्ये असा सुंदर दिवस हे अगोदर मला नाही वाटत आला असेल. कारण आज स्वतः साक्षात जे आपल्या कार्यक्रमाला आज, आपल्या क्लासला आज कृषी अधिकारी चौरे साहेब, आपल्या क्लासला आज आपल्या निजामपूर गावचे सरपंच साठे साहेब यांनी भेट दिली होती. आणि आज साक्षात तुम्ही जे निबंध लिहिलेत, आज त्यांच्या कृषी प्रकल्पासाठी त्यांना आपल्या क्लासकडून निबंध लिहून घ्यायचा होता. तुम्ही सर्व चौथ्या वर्गापासून नववीपर्यंत शिकताय आणि तुम्हाला निबंध लिहायचा सांगितला. ज्यावेळेस त्यांनी आपल्याला निबंध लिहायचा सांगितला, मी विचार करू लागलो की तुम्ही निबंध कसा लिहिणार, तुम्ही निबंध निबंध लिहिताना कोणकोणत्या चुका करणार. माझ्या मनामध्ये अनंत प्रश्न होते. परंतु मला सुद्धा अभिमान वाटतो, ज्यावेळेस तुमचा निबंध पूर्ण झाला, ज्यावेळेस तुमचा निबंध लिहून संपला, तुम्ही एकदम उत्तम निबंध लिहिला आहे. आता आपल्या अकरा विद्यार्थ्यांनी इंग्रजीमधून निबंध लिहिला आहे आणि बाकी विद्यार्थ्यांनी मराठीमधून निबंध लिहिला आहे. आणि इतकं सुंदर अक्षर, इतकं सुंदर लिखाण, मी नक्की खात्री देतोय की तुमच्या या वयामध्ये इंग्रजीमधून निबंध लिहिणं कुणालाही शक्य होणार नाही. आणि हे तुमचं कौतुक पाहण्यासाठी इथे चौरे साहेब उपलब्ध होते. आणि तुमचं ते कर्तृत्व बघून फक्त चौथीचे विद्यार्थी, पाचवीचे विद्यार्थी, सहावीचे विद्यार्थी इंग्रजीमधून निबंध लिहित आहेत इतक्या छोट्या वयात. हे बघून चौरे साहेबांना अश्रू अनावर झाले. चौरे साहेब तुमच्या समोर अक्षरशः धाय मोकलून ढसा ढसा रडले आणि मी ते पाहिलंय आणि ते बघून मी सुद्धा प्रचंड भावूक झालो. मला सुद्धा वाटलं, अरे तुमचं किती मोठं कौतुक आहे, अरे तुमचा किती मोठा आदर आहे, तुमचा किती मोठा अभिमान वाढवणारी गोष्ट आहे की तुमच्यासाठी एक साक्षात मोठा अधिकारी तुमच्या समोर येऊन ढसा ढसा रडतोय. तुमच्यासाठी किती मोठी गोष्ट आहे. आणि तुमच्यासाठी किती मोठी गोष्ट आहे की तुमच्या गावचे सरपंच तुमचं भरभरून कौतुक करतात, त्यांचे शब्द थांबत नाही तुमचं कौतुक करताना.
त्यांना वाटतं की आम्ही किती बोलावं तुमच्यावर. ही तुमच्यासाठी खरोखर अभिमानाची गोष्ट आहे. तुमच्यासाठी आयुष्यभर तुम्हाला एक प्रेरणादायी शिदोरी देणारी गोष्ट आहे. मी सुद्धा भारावून गेलो, आमचे किशोर सर सुद्धा भारावून गेले की इतक्या छोट्या वयात तुम्ही एवढी क्रांती करता, इतक्या छोट्या वयात तुम्ही इतका सुंदर निबंध लिहिता आणि या वयात मला माहित आहे बाकी मुलांना असा निबंध लिहिताच येणार नाही. खूप काही कमी मुलं असतील जी एवढे सुंदर निबंध लिहू शकतात, इतकं चांगलं लिखाण करू शकतात आणि तुम्ही इतकं सुंदर लिखाण केलंय. पूर्ण आपल्या निजामपूरच्या गावकऱ्यांनी सुद्धा तुमचं कौतुक केलंय, भरभरून कौतुक केलंय. ज्यावेळेस ते सर्व गावकरी बाहेर होते, तुमचं पूर्ण गाव बाहेर होतं, त्यावेळेस त्या चौरे साहेबांनी, साठे साहेबांनी सर्वांना तुमचा निबंध दाखवला, एक एक पान बघितलं, अरे बघा किती सुंदर अक्षर आहे, किती सुंदर लिखाण आहे, किती मस्त लिहिलं, किती चांगले शब्द आहेत. हे सर्व कौतुक त्यांनी बाहेर केलंय, मी डोळ्यांनी बघितलंय ते. खूप सुंदर तुमचं कौतुक चाललं होतं. त्यांनी आपल्या क्लासमध्ये नाही, बाहेर सुद्धा कौतुक केलं आणि तुमचं कौतुक आता गावभर होणार, पूर्ण निजामपूर वासी कौतुक करणार, बाहेर चर्चा करणार, अरे किती छोटे मुलं आहेत आणि या छोट्या मुलांनी किती सुंदर असा निबंध लिहिला आहे, किती छान असा निबंध लिहिला आहे. आणि तुमचे गावकरी ज्यावेळेस बाहेर जातील, वेणीमध्ये जातील, मोतखेडला जातील, मातरखेडला जातील, लोणारला जातील, जेव्हा जेव्हा बाहेर जातील, बाहेर गेल्यानंतर सुद्धा ते तुमच्या मुलांचं कौतुक, तुमचं कौतुक, त्यांच्या प्रत्येक मुलांचं कौतुक, तुमचे पालक सुद्धा बाहेर गेल्यावर तुमचं प्रचंड कौतुक करणार. आणि ते चौरे साहेब ज्या ज्या गावात जातील, जिथे कुठे जातील, आणि मी नक्की खात्री देतो, मला नक्की खात्री आहे की चौरे साहेब दुसऱ्या गावात गेल्यानंतर सुद्धा ते तुमचं नाव काढणार. निजामपूरमध्ये असे विद्यार्थी होते, चौथी पासून फक्त नववी पर्यंत मुलं होते, परंतु त्या मुलांनी इंग्रजीमधून निबंध लिहिला आहे, असं ते बाहेर कौतुक करतील. आणि आपले सरपंच साठे साहेब ज्यावेळेस बाहेर जातील त्यांच्या गावामध्ये, आपले निजामपूरचे सरपंच जे मोतखेडचे पण सरपंच आहेत, मातरखेडचे पण सरपंच आहे, ज्यावेळेस ते मोतखेडला जातील, मातरखेडला जातील, बाहेर गावाला जातील, ते सांगतील निजामपूरमध्ये खूप हुशार मुलं आहेत, खूप मेहनती मुलं आहेत, ज्या हुशार आणि मेहनती मुलांनी इंग्रजीमधून भरभरून लिहिलंय आणि ते आनंदांना सा आनंदाने सर्व लोकांना सांगतील. आणि म्हणून तुम्ही तुमचं स्वतःचं सुद्धा कौतुक केलं पाहिजे. आणि मी विनंती करतो की तुम्ही तुमचं स्वतःचं कौतुक करण्यासाठी भरभरून जोरात टाळ्या वाजवा, खूप वाजवा, आणखीन वाजवा, टाळ्या वाजवा, खूप टाळ्या वाजवा, जोरात वाजवा, खूप जोरात वाजवा.
हा ठीक आहे, कारण हे जग तुमचं नक्कीच कौतुक करल, परंतु कौतुक करण्याकरता तुम्हाला काहीतरी मोठं काम करावं लागेल. तुम्ही काही केल्याशिवाय तुम्हाला जग नमस्कार करणारच नाही. बघा, आज तुम्हाला जगानं वंदन केलंय, आज तुम्हाला चौरे साहेबांनी, आज तुम्हाला साठे साहेबांनी, आज आपल्या पूर्ण निजामपूरच्या ग्रामवासियांनी तुम्हाला वंदन केलंय, तुमच्या कार्यकर्तृत्वाला सलाम केलाय, भरभरून सलाम दिलाय तुम्हाला. म्हणून ही तुमच्या आयुष्यात शिदोरी राहू द्या कौतुकाची. आणि यानंतर तुम्ही पुढे <laughs> आता यानंतर तुम्ही पुढे असंच तुमच्या पाठीवर नेहमी कौतुकाची थाप राहिली पाहिजे, याकरता तुम्ही काम करत राहा. आता या ठिकाणी आपल्या गावचे आदरणीय पालक, जागरूक पालक राजू डोळस, श्रीमान राजू डोळस हे आपल्याकरता उपलब्ध झालेले आहेत. आता हे सुद्धा आज जे काही घडलं, आपले साठे साहेब आणि चौरे साहेब यांनी जे काही मुलांना मार्गदर्शन केलं आणि जे काही चौरे साहेब भावूक झाले होते याबद्दल आपले राजूभाऊ सुद्धा दोन शब्द बोलतील, आज मी त्यांना विनंती करतो.
तुम्हा मुलांना सर्वांना माझा म्हणजे तुम्ही ज्या पेपरमध्ये समजा निबंध दिला लिहिला त्या निबंधामध्ये तुम्ही जे इंग्लिशमध्ये समजा लिहिलं आहे त्याच्यामुळे सर्वात अगोदर तुमचं सगळ्यात अगोदर अभिनंदन. त्याच्यानंतर दोन नंबरला जे आपले शिक्षक येतं हे शिक्षक सरदार सर आणि किशोर सर यांचं मनापासून आभार, कारण त्यांनी आपल्या मुलाला म्हणजे ते त्यांचे मुलं समजून ते तुम्हाला शिकवत आहेत आणि घडवत आहेत, त्यामुळं मी त्यांचं मनापासून म्हणजे शब्द सांगता येत नाही असं अभिनंदन करणार आहे. आणि नंतर समोर आज जे चौरे साहेब आले आणि आपल्या गावाचे ग्रामपंचायतीचे सरपंच आले, त्यांनी जे मार्गदर्शन तुम्हाला केलं आहे तर त्या मार्गदर्शनातून तुम्हाला नक्कीच पुढं भविष्यासाठी तुम्हाला वाटचाल काही समजा तुम्हाला काय करायचं काय नाही करायचं ते तुम्हाला नक्कीच कळणार आहे. दुसरी गोष्ट, जे चौरे साहेब आपल्याला भावनिक होऊन जे बोलले तर त्यांचा उद्देश, काल एक घटना घडली होती आपल्या गावामध्ये, तुम्हाला माहीत नाही ती, आपली मुलं पुढं चाला पुढं चालले किंवा पुढं शिकून मोठे होतील हे उद्देश माणसाने ठेवला पाहिजे. या हिशोबाने मी काल बी सर्व जनतेला सांगितलं आणि आज त्याचं त्याच उद्देशाहून आपल्याला समजा जे सरला सांगितलं मी की चौरे साहेबांनी समजा सर इथं तुम्ही इकडे याच्या अगोदर बोललो मी, म्हणलं तुम्ही जसं मार्गदर्शन करा म्हणून म्हणून मग ते इथपर्यंत आले आणि ते ना आणि बाकीचे बी जे समजा ब मंडळी आहे आपली समजा गावातील त्या मंडळीला बी समजून सांगितलं की हे क्लास जे समजा आपला हे तुम्ही चालू ठेवा आणि नवोदयचा बी तुम्ही पुढचा अभ्यास करून घ्या. समजा की आपले मुलं इथं उन्हात बसायला आले आता की गरमी होती समजा उन्हामुळे जास्त तकलीफ आली, तर आमचं आज संध्याकाळी मिटिंग होणार आहे पुन्हा, तर तुम्हाला ती स्लॅबची पलीकडे खोली उद्या सर आले की आम्ही ती ती पण तुम्हाला अवेलेबल करून देणार आहे. त्याच्यामुळं तुम्ही जे आणि एक आवर्जून पुन्हा एक सांगावंसं वाटते की आपले सरदार सर किशोर सर यांचं आपण दोन महिने झाल्याच्या नंतर, हे समोरची गोष्ट आहे पण तुम्हाला अगोदर सांगून द्यायला लागलो मी, <laughs> दोन महिन्यात त्याचा क्लास चालूच राहणार आहे, पण दोन महिने क्लास झाल्याच्या नंतर तेच आपण श्रीफळ आणि शाल देऊन स्वागत करणार आहे. आणि गावातील आपली जवळी मंडळी समजा गावातली जे येणार इच्छुक आहे समजा ती ते येऊन आपल्या गावात पोलीस पाटलाद्वारे आपण कार्यक्रम घेणार आहे आणि त्यांचा आपण चांगल्या जल्लोषात स्वागत करणार आहे. किंवा ते ना आपले मुलं कसे घडवले ते थोडंसं आपण मार्गदर्शन बी करणार आहे. त्याच्यामुळं ते भ तुम्ही दोन महिन्यात राहिलेल्या तुम्ही कसा अभ्यास करता त्याच्यावरून सरचं असं म्हणा की भवितव्य आहे. तुम्ही जेवढा जास्त अभ्यास करसाल तेवढं सरचं नाव होईल आणि तुमचं पण नाव होईल. आता चौरे साहेब मग असे येऊन गेले म्हणत की मग आता जाता जाता बोलून गेले पुन्हा ते परत की अशी मुलं पाहिलीच नाही की, आणि ते तुमचं नाव घेऊन गेले की ते सर ती कसाही क्लास घेऊ पण तुम्ही ते एवढे मुलं घडवले हे मी मी म्हणतो लोणार तालुक्यात Mehkar तालुक्यात बी नाहीत की ते निबंध इंग्लिशमध्ये लिहितील म्हणून, कारण ग्रामीण भागातले मुलं, त्याच्यामुळं आपल्याला ते एक ॲडव्हान्स भेटणार आहे. आणि तुम्ही बाकीच्या गोष्टीपेक्षा आपलं काय हित आहे, सर काय सांगतात किंवा एखादा पालक काय सांगतो याकडे तुम्ही लक्ष ठेवावं. बाकीचे काही पालक असतील तुला कमी येते याला जास्त येते असं म्हणणं न न करता आपल्याला जे येतं आहे ते आपल्याला जास्त येतं आहे, कारण वय आपलं कमी आहे. आता हे दर्शन आहे, दर्शन दहा वर्गात गेला, त्याला जे जास्त येईल ते चौथ्या वर्गातल्या मुलाला येणार नाही, बरोबर आहे. जे आठव्या वर्गातला आहे त्याला कमी येईल, असं त्या हिशोबानं तुम्ही आणि एक प्र प्रयत्न एकच करत राहायचा नेहमी, पण समोरचा पुढं चालला का नाही तर त्याच्या मागं आपण त्याच्याबरोबर जायचं कसं ह्यो प्रयत्न करत राहायचा कधी बी, त्याच्याबरोबर आपल्याला घ्यायचं. लहान जरी असलं तरी आपण अभ्यास करायचा, बाबा हे येते ना आपल्याला काहून नाही येत, मग त्याच्याबरोबर राहायचं, अभ्यास करायचा, सरला विचारायचं काही गोष्ट तुम्हाला आल्या नाही तर. एवढे बोलून मी थांबतो.
चांगले असतील, जेव्हा ते विद्यार्थी संस्कारक्षम असेल तेव्हा तुमचं गाव घडतं, कारण भविष्य ही पिढी घडवत असते. या शाळेमध्ये माणसं कशी तयार करायची, त्यांच्यावर संस्कार कशा पद्धतीने तयार करायचे हे शा-, शाळेच्या शिक्षकाचं काम असतं. काल या विषयावर बी चर्चा झाली. मी तुमच्या माघारी बी इथं आलं असताना मी अक्षरशः काही विद्यार्थ्याचं पाहिलं. मित्रो, पंचवीस सव्वीस आम्ही शाळेत असताना पंचवीस सव्वीस तीसच्या वरी तीस तीनशेपर्यंत उजनी पाठ असायची, परंतु या विद्यार्थ्याचं मला आश्चर्य वाटलं की पंच्याण्णवचा पाढा हा विद्यार्थी खडखड म्हणतो, त्यानंतर सव्वीस सत्तावीसचा तर म्हणतोच, परंतु एकावन्न बावन्नचे पाढेसुद्धा या विद्यार्थ्यांनी म्हणून दाखवले. खरोखर या विद्यार्थ्यामध्ये बदल घडवणारा जो शिक्षक असतो तो महत्त्वाचा असतो. आणि विद्यार्थी प्रत्येकाची बुद्धिमत्ता सारखीच असती, कुणाही जास्त नसती, फक्त त्या बुद्धिमत्तेचा वापर आपण कशा पद्धतीने करायचा. मी त्या मुलीचं अक्षर पाहिलं, मी या निबंधावर अक्षर पाहिले, मी माझ्यावरून सांगतो, मी पहिल्या वर्गापासून दहावी बारावीपर्यंत मी टॉपर होतो. पूर्ण माझं अक्षर मला माहिती आहे सगळं, मी अक्षरामध्ये सुद्धा टॉपर होतो. आणि अशा पद्धतीनं मा विद्यार्थी जे घडत असतात खऱ्या अर्थानं या मातीत घडत असतात, या खेडेगावात घडत असतात. या राज्यामध्ये जे विद-, जे I S officer झाले असतील, जे class one, super class one, B D O असतील, तहसीलदार असतील, ही जे झाले ही नवोदयाचे विद्यार्थी झाले, हे अतिशय ग्राम पातळीपासून गेलेले आहेत. कोणत्याही कॉन्व्हेंटचा विद्यार्थी फार क्वचित प्रमाणातले होतात, परंतु तुमच्यामध्ये सर्वांगीण विकास करण्याची तुमच्यामध्ये फार क्षमता असते. तुम्ही ग्रामीण भागात असल्यामुळे तुम्ही धावता, तुम्ही पोहता, तुमच्या सगळं तुमचा सर्वांगीण विकास या ठिकाणी झालेला असतो. फक्त तुमच्या बुद्धिमत्तेचा विकास करण्याची जबाबदारी शिक्षकावर असते. तुमच्या बुद्धिमत्तेचा विकास झाल्यानंतर तुम्ही कुठेही मागे पडत नाही. आणि म्हणून आज तुम्हाला सांगायला प-, माहि-, माहीत असेल, आपल्या सगळ्याला अभिमान वाटायला पाहिजे की बिरसिंग, बिरसिंग डोणे नावाचा कोल्हापूर जिल्ह्यातला एक खेडेगावात शेळ्या चारणारा पोरगा आज I P S झाला. की तुमचं ते तुमचं प्रतिनिधित्व करतो आणि तुमचा प्रतिनिधी तुमच्यातला जो माणूस आज त्या ठिकाणी I P S झाला, त्याचं तुम्ही जर पाहिलं, तुमचं त्याचं यू पी एस सीचं त्याचे तुम्ही, अ, म-, इंटरव्ह्यू पाहायला पाहिजे, सगळं पाहायला पाहिजे. या विद्यार्थ्यावर आतापासून तुम्ही, आणि मला नेहमी अभिमान वाटतो की गावात तुम्ही पैसे किती कमावले याला काहीच किंमत नसती. तुमच्या बुद्धिमत्तेचा तुम्हाला एक सांगतो, तुम्ही नेहमी आदर्श घेतला पाहिजे. आपल्या शेतकऱ्याचं कसं असतंय, आपण पन्नास एकर शेती घेतो, वीस एकर शेती घेतो, पाहिला तर तो पैसे कमवत कधीच नाही. तो विद्यार्थी त्याचा मुलगा घडवतो. कारण तुम्ही पैसे किती कमवून ठेवले पण तुमचं जर पिढी पुढची जर चांगली निघली नाही, ते पैसे बर्बाद करणारी जर निघली तर त्या पैशाचा वापर होणार नाही. आणि म्हणून पैसे त्याला कसे तयार करायचे, तो जो विकसित झाला पाहिजे आपला मुलगा स्वतः. आणि त्या पद्धतीनं जर आपण सगळ्यांनी जर म-, मार्गदर्शन आपल्या विद्यार्थ्याला केलं, आपल्या घरातले संस्कार चांगले झाले घडवले, आपण आल्यानंतर तो मुलगा करतो काय त्याला विचारलं पाहिजे, त्याच्यावर चांगले संस्कार घ्या-, घे-, घेतले पाहिजे. घरात आल्यानंतर नवरा बायकोचे भांडणं झाले नाही पा-, पाहिजे, कारण त्याचं मनस्थिती जर चांगली असती तर तो चांगल्या पद्धतीनं शिकू शकतो. आज आपला जर देशाचा विकास घडवायचा असेल, आज आपली कोणतीही योजना जर करायची असेल, आज प्रभात फेरी काढायची, काही काढायचं, तर तुमचे विद्यार्थी चांगले असले पाहिजे. तुमचे विद्यार्थी जर स-, सुदृढ सक्षम विचारानं जर सक्षम असले तर तुमचा गाव घडतो, पुढची पिढी घडती. आणि म्हणून आज या ठिकाणी आपण ही निबंध स्पर्धा घेतली. खरोखर सर्व विद्यार्थी या निबंध स्पर्धेसाठी खरोखर मी तुमचं कौतुक करेल की अशा पद्धतीनं एवढं अक्षर ज्या काळात आ-, म-, आता, आता बी तुमचं नसेल अशा पद्धतीचं अक्षर या मुलाचं आहे आणि अतिशय चांगल्या पद्धतीनं त्यांनी हा निबंध लिहिलेला आहे. मित्र हो, माणूस संघर्षातून मोठा होत असतो आणि संघर्ष तुमच्या वाट्याला आलेला आहे. संकट कोणावर येत नसतात, संकट पेलायची ताकद ज्याच्यामध्ये असते त्याच्यावरच संकट येतात. आयऱ्या गैऱ्याच्या वाट्याला येत नसतात. अडचणी कोणाच्या वाट्याला असतात, त्या अडचणी सोडवण्यासाठी जो सक्षम असतो. आणि म्हणून इथं ज्या प्रॉब्लेम असतील जे असतील त्या आपल्या वाट्याला का आल्या, कारण त्या सोडवण्यासाठी आपण सक्षम आहोत म्हणून त्या आपल्याला वाट्याला आल्या, एवढं आपण ध्यानात ठेवलं पाहिजे. आणि विद्यार्थ्यांबरोबर या सर्व पालकांची आपली जबाबदारी आहे, त्या पद्धतीनं जर आपण आपलं मार्गक्रमण केलं तर आपल्यामध्ये सुद्धा बिरसिंग डोणे निर्माण होण्यास वेळ लागणार नाही. आणि मला तरी खात्री आहे या ठिकाणी जर नवोदयला कोण कोण बसलं होतं, बसले का कोणी नवोदयला? रिझल्ट आले का कोणी? पास वगैरे किती झाले?
नाही, या
तुम्ही आता बसणार, आता तयारी झाली तुमची आहे ना, तुम्ही चांगली तयारी करा, कारण तुम्ही जर पाचव्या वर्गा सहाव्या वर्गापासून तिथे गेले, तुमचं बारावीपर्यंत पूर्ण शिक्षण त्या ठिकाणी होतं.
हो, तयारी चालू आहे.
यू पी एस सीच्या दर्जाचं C B S E pattern असतो, यू पी एस सी दर्जाचं त्या ठिकाणी पूर्ण तुम्हाला ट्रेनिंग दिलं जातं आणि तुम्हाला U P S C M P S C अवघड वाटत नाही. आणि अशा प्रत्येक पालकानं आपलं ध्येय ठेवायला काय हरकत नाही, ध्येयापर्यंत पोहोचायचं की नाही, पण आमचा तुमचा उद्देश कधी मोठा असला पाहिजे. तुम्ही पायाजवळ कधीच पाहिलं नाही पाहिजे. तुम्ही मी काल सांगितलं हे करत असताना नेपोलियन बोनापार्ट होता, नेपोलियन बोनापार्ट, तर नेपोलियन बोनापार्टला त्या काळात विचारलं होतं लहान असताना नेपोलियन बोनापार्टला की तू काय करायचं, तर नेपोलियन बोनापार्टला त्यावेळेस सांगितलं होतं की मला जग जिंकवायचं आणि जगाचा सम्राट व्हायचं. त्यावेळेस त्याला माहीत नव्हतं, परंतु जग जिंकायचं आणि जगाचा सम्राट व्हायचं हा उद्देश त्याने डोळ्यासमोर ठेवला आणि लहान नेपोलियन पुढं फ्रान्सचा पूर्ण युरोपचं चित्र बदलवलं आणि युरोपचा सम्राट झाला, हे इतिहासानं दाखवून दिलेलं आहे. आणि म्हणून आपला उद्देश, आपला यम विद्यार्थी मित्रांनो, कधी लहान तुम्ही ठेवू नका, तुमचं ध्येय आभाळा एवढं असलं पाहिजे आणि तरच तुमचा मार्गक्रमण तुमचं निश्चित होईल. अशा पद्धतीने तुम्ही वाट मार्गक्रमण करा. मी तुम्हाला आजच्या या दिवशी शुभेच्छा देतो आणि आपलं आयुष्य चांगलं, आपला अभ्यासाला, अ, चांगल्या पद्धतीने हो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो आणि थांबतो.
धन्यवाद सरपंच साहेब. सरपंच साहेबांनी आपल्याला मोलाचं मार्गदर्शन दिलं, याबद्दल साहेबांचे आपण आभारी आहोत. आणि असेच या प्रकारे आपण सर्वांनी उंच भरारी घ्यावी आणि पुढे चालावं. आणि आपल्या प्रत्येकाला याच्यातून प्रत्येकाचं नाव लिहिलं याच्यावर पेपरवर प्रत्येकाचं हे जर तुम्हाला कृषी विभागामध्ये प्रशस्तीपत्र मिळेल सगळ्यांना, तेव्हा आम्ही शाळेत ते पोहोचून देऊ.
हो.
तुम्हाला प्रशस्ती पत्र मिळते तुम्हाला.
धन्यवाद सगळ्यांचे, धन्यवाद. आणि याच्या.
पोखरा योजनेअंतर्गत आपल्या गावामध्ये जो कार्यक्रम घेण्यात आला, त्या कार्यक्रमामध्ये आपल्या गावातील विद्यार्थी यांची निबंध स्पर्धा घेण्यात आली. त्या निबंध स्पर्धेमध्ये गावातील सर्व विद्यार्थ्यांनी उत्कृष्ट असं लेखन काम केलं. त्याबद्दल आपल्या ग्राम ग्रामपंचायतचे सरपंच साठेसाहेब यांनीसुद्धा आपल्या विद्यार्थ्यांना चांगलं मोलाचं मार्गदर्शन केलं. तसेच आपले कृषी सहाय्यक चौरे साहेब यांनी देखील आपल्या विद्यार्थ्यांना चांगलं असं मोलाचं मार्गदर्शन केलं. त्याबद्दल मी सर्व गावकऱ्याच्या वतीनं त्यांचे आभार व्यक्त करतो आणि दोन शब्द थांबवतो.